सत्यजित दादा, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. चहा पाणी झालं का? स्वागत आहे माझ्या लाईव्हला. आवाज आवाज. हां. हाय, हॅलो, नमस्कार. डोळे बंद, डोळे बंद कर, डोळे बंद कर. हां, डोळे बंद कर. या चहा घ्यायला. आत्ताच झाला आमचं, आत्ताच एक मिनिटापूर्वी चहा झाला. हाय ताई, हाय दादा, नमस्कार, स्वागत आहे दादा. सॉरी ताई, स्वागत आहे. धन्यवाद दादा. मराठी, हां, मराठीत करा, मराठी. आता श्रावण लागलाय. हो, आता श्रावण लागलाय म्हणून नाही मागितलं, श्रावण लागलाय म्हणून. मुसा.
हो, आता तुम्हालाच ठेवा. सत्यजित दादा, रवी रवी हाय, नमस्कार रवी दादा. आता चहा नाही. हो हो हो, मग काय, आता चालत नाही. हो, आता चालत नाही. हो ना, आता हे लागलं आहे, श्रावण महिना लागलाय. मम्मी बोल, हा बोल. हम्म. होय. हाय, नमस्कार. घ्या चहा झाला दादा आताच आमचा. तुमचं झालं का चहा? आवाज बंद कर. हो. लाईव्ह आहे चालू ना, मग शांत बसायचं की नाही? दादा अभ्यास करतोय, तू शांत बसायचं ना. दादाचं सांगू नको, तू शांत डोळे बंद कर. आता खाल्लंस ना? जेवायला काय करणार आज? आज काय नाही, दुपारचं सगळं आहे. बटाट्याची भाजी आहे, ए भाकरी आहे, वरण भात आहे, सगळं आहे. आता नाही करणार. आता मगाशी तीन वाजताच केलेलं आहे. सकाळी ह्याला दिलं भाकरी आणि हे टिफिनला बटाट्याची भाजी आणि वरण भात दुपारी केलंय, ते तसं आहे. आताच खाल्लंय तिने. पटपट लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी, चॅनलला जाऊन सब करा. दादा अभ्यास करतोय. संभव, कवितेचं वाचन कर, कविता पाठांतर कर. हा, तुला शिकवले ना तुम्हाला शाळेत ती कविता?
शिकवले नाही अजून. अजून नाही शिकवली बघ. धूळ पेरणी.
धूळ पेरणी, हा हेच वाच. असो बरकत धूळ पेरणीला, लागता लाग लागला मातीचा जीव झुरणीला, हिरव्या पिसाचा ध्यास धरणीला, टिपूर मोत्यांची आस मोरणीला, येऊनही कधी दिवस वाचू. <clears throat> कासावीस डोळे बनले जात, कोरडे नक्षत्र पूर पापणीला, आळे आलेल आबूट दूर दाट दाटणीला, मिळता डोळ्यांना मे किशोरे मातीच्या. हे संभव, हे कवितेचं हे नाही सांगत का रे? ते नाही सोडवायला सांगत तुम्हाला?
काय?
सध्या नाही आहे का?
नाही अजून.
कोण जीव धुरणीला लाग कुणाचं जीव धुरणी झुरणीला लागलं? सोडून घ्यायचं.
आम्हाला नाही नाही.
धरणीला कशाचा ध्यास आहे? कोणते दिवस येऊ नयेत अशी कवीला वाटते? थोडक्यात उत्तरे लिहा. ओरड कोरडे नक्षत्र गेल्यावर शेतकऱ्यांच्या मनात कोण कोणते विचार येत असतील? शेतकऱ्यांच्या शेतात शेतकऱ्यांच्या शेतात भरपूर पीक आले तर त्यांच्या मनात कोणते विचार येतील? पाऊस पडला नाही तर काय होईल असे तुम्हाला वाटते? वाच कवितेचं पाठ, लेखन कर जा, लेख कविता वाचा, पाठांतर कर.
जा, माझ्या इथे बसू नको, तिकडे जा. इथं अभ्यास होणार नाही. तिकडे मस्तपैकी अभ्यास करायचा इकडे नाही तर त्या रूममध्ये जा, इथं नाही यायचं. महाराष्ट्रामधून आहे का? हो, महाराष्ट्रामधून आहे. हाय वहिनी, हाय विकास दादा, हाय ताई, कशी आहेस? विशाल दादा, मी मस्त आहे, तुम्ही कसे आहात? चहा पिला का ताई? हो, आत्ताच झाला. तुमचं झालं का? सोनाली ताई नमस्कार ताई, लाईक केला आहे, धन्यवाद सोनाली ताई. चहा पाणी झालं का तुमचं? विकास दादा हाय. हाय विकास दादा, नमस्कार. तब्येत कशी आहे ताई? मग तब्येत आहे छान आहे दादा. कुठे राहता आपण? विकास दादा रत्नागिरी महाराष्ट्रामध्ये. बोला ना गो ताई, बोल ना ताई. हो, बोलत आहे विलास दादा, ह्याचा अभ्यास चालू होता ना. स्वप्नील हाय, मी महाराष्ट्रातून आहे बरं का. मी महाराष्ट्र. ए तू झोप का बाळा थोडा वेळ, कर डोळे बंद. तिला पण झोपव, हिला पण झोपव. झोप बाळा, तू पण झोप, तिला पण झोपव, तू पण झोप. दीदीला सांग झोपायला. रेवती ताई हाय ताई, हाय रेवती ताई नमस्कार. झालं का चहा पाणी? काय म्हणते तब्येत पाणी तुझी? जय गजानन दीदी, जय गजानन रामदास दादा. झालं का चहा वगैरे रामदास दादा तुमचं पण चहा पाणी? हो झालं आहे दादा. तुमचं झालं का दादा चहा पाणी? जेवण ताई? नाही जेवण अजून टाईम आहे. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. हां, गणपती बाप्पा मोरया. लवकर येतील आता, लवकरच गणपती बाप्पाचं आगमन आहे, होईल आता. आपल्या पुढच्या महिन्यातच आहे गणपती बाप्पाचं आगमन, तर लवकरच आमच्याकडे पण गणपती आणतात. तर प्लीज सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला जाऊन व्हिडिओ बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. आमच्या घरी पण गणपती आणतात बरं का. कोणी कोणी सब केलं तर सब करा. रेवतीताई लाईव्हला लाईक कर बाई बरं का. गणपती बाप्पा मोरया, लाईव्हला लाईक करा. एक के शिव, जय शिवराय, जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. गणेश शिंदे, गणेश शिंदे, ओके गणेश दादा, धन्यवाद गणेश दादा. गणेश दादा लाईव्हला लाईक करा. मी पण शिवकन्याच आहे, लाईव्हला लाईक करा पटपट. ये झोपे झोपे घालते हिला, झोप झोपशील थोडा वेळ. चाललंय तीन महिना. ओके ओके, बरं बरं. माया चहा झाला का? हो माया ताई, माझा चहा झाला, तुमचं झालं का? आणि चॅनलला पण सब करा. गणपती बाप्पा चॅनलला पण सब करा. जय महाराष्ट्र, जय शिवराय. गणेश शिंदे चॅनलला पण सब करा, लाईव्हला लाईक करा. आणि मी महाराष्ट्रातूनच आहे बरं का, महाराष्ट्राच्या बाहेरून नाही, महाराष्ट्रातूनच आहे. जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. पिल्लू पिल्लू आहे, पिल्लूला आता झोपी घालते जरा. आता तिने जेव खाल्लं नाही, नाश्ता झाला तिचा, आता झोपे घालते जरा, नाही तर लय मस्ती करत बसते. त्या संभावला अभ्यास करून देत नाही ग.
ताई नमस्कार. ओम साईराम. ओम साईराम नितीन दादा. धन्यवाद नितीन दादा. झालं का चहा वगैरे नितीन दादा तुमचं? धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल खूप खूप. लाईव्हला लाईक करा सगळ्या माझ्या भावानी, सगळ्या बहिणीने. अरे रेवती ताई, लाईव्हला लाईक कर ग बाई. सगळ्या माझ्या भावानी, सगळ्या माझ्या बहिणीने, प्लीज तुमच्या बहिणीला, गरीब बहीण आहे तुमची, ते गरीब बहिणीला तुमच्या सपोर्ट करा. तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टची गरज आहे तिला, तर प्लीज सपोर्ट करा. व्हिडिओ पण बघा, व्हिडिओ आव आवडले लाईकला सब करा चॅनलला. स्वातीताई कुठे आहेस ग बाई? लाईक लाईक केलं आहे ताई. हो का स्वातीताई, लाईक केलं, पण तू कुठे आहेस? येत का नाही लाईव्हला? काय झालं? काय चुकलं का तुझ्या बहिणीकडून? चहा वगैरे झालं का तुझं? तू आता म्हणशील एकाच वेळेस ताईने किती प्रश्न विचारले. कल्याणराव ताई साहेब ना राम राम. राम राम कल्याणराव पाटील. लाईव्हला लाईक येऊ द्या. ताई मला तुला भेटायचं काय? ताई मला तुला भेटायचे भेटायचे डोहाळे लागले आहे. हो काय, मला भेटायचे डोहाळे लागले का? अरे बापरे. गणेश कुठली आहे ताई? मी रत्नागिरीमधून आहे, महाराष्ट्र. गणेश शिंदे महाराष्ट्र. लाईक केलं आहे, धन्यवाद. गणेश शिंदे लाईव्हला लाईक येऊ द्या. मुस्लिम दादा, मनोज मनोज दादा लाईव्हला लाईक करा. मनोज दादा व्हेरी नाईस बेस काय नको, छान छान कमेंट करा मनोज, बरं का. वय बघून काम करत जा पुढचं. मी घरी आहे, शेतात काम चालू आहे. बरं बरं, नाही लाईव्हला येत नाहीस ना म्हणून पहिल्यासारखी, म्हणून विचारलं ग. लाईक करू का अजय? ते तुमच्या मनावरती. तुम्हाला जर वाटलं तुमच्या महाराष्ट्रातल्या बहिणीला पुढे न्यायचं, चॅनलला पुढे घेऊन जायचं तर करू शकता. तुम्हाला जर मदत करायची आहे तर करू शकता अजय दादा, तुमच्या मनावर शेवटीला, बरोबर की नाही? नितीन दादा अकरा नंबर लाईक केलं ताई, धन्यवाद नितीन दादा, खूप खूप धन्यवाद. स्वप्नील दादा, मनोज तिकडे भयानी आहेत बघ, शे एहर को करून तिकडे बघ जा. हा ना, तेच मनोजला म्हणलं. तुझ्या घरात ठेव व्हेरी नाईस. आणि तिकडं कुणाच्या भैयाच्या लाईव्हला जातोस तिथं जा, यू पी बिहारच्या. हे महाराष्ट्र आहे आणि ही महाराष्ट्रातून लाईव्ह चालू आहे, समजलं? एक शिवकन्याची लाईव्ह चालू आहे, हे लक्षात ठेवा. तर व्यवस्थित कमेंट करताना व्यवस्थित करा. तू बरी आहेस का? हो, थोडी तब्येत बिघडली होती ग स्वातीताई माझी. तुझी तब्येत बरी आहे का स्वातीताई ते सांग. अजय लाईक केला आहे ताई, धन्यवाद अजय दादा, खूप खूप धन्यवाद. जातो आता, जातो का आता? स्वप्नील दादा झालं का तुझं चहा नाश्ता वगैरे? स्वप्नील दादा सुट्टी झाली का? आला का घरी?
सगळ्यांनी प्लीज लाईव्हला लाईक डन करा. कुठून आहात दादा? मी रत्नागिरीहून आहे. स्वातीताई, पिल्लू कसे आहे? पिल्लूची पण तब्येत बिघडलेली. मोठा मुलगा संभवची पण तब्येत बिघडलेली, माझी पण तब्येत बिघडली होती स्वातीताई. कालच संभव आणि मी दवाखान्यात आलो, आज पिल्लू आजारी. श्रुती श्रुती श्रुती, जय भीम, जय भीम तया श्रुतीताई. झालं का तुझं चहा वगैरे? स्वप्नील आहे, श्रुती स्वप्नील. तर धन्यवाद असं लाईव्हला आल्याबद्दल ताई. सॉरी, आज वेळ देता नाही आलं लाईव्हला. बरं, it's okay Swapnil दादा, नो प्रॉब्लेम. हो, मी पण बरी आहे. बरं, काय चाललंय मग तुझं? प्रताप दादा नमस्कार ताई, गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग नाही प्रताप दादा, गुड इव्हिनिंग झालं प्रताप दादा. तर प्रताप दादा, तुमचं झालं का चहा नाश्ता वगैरे सांगा. काळजी घ्यावी ताई. हो सो स्वाती ताई, तू पण काळजी घे, पावसात भिजू वगैरे नको. अजय दादा ओके. कुठून आहात तुम्ही? मी रत्नागिरीहून आहे अजय दादा. ताई, चहा घेतला का? हो अजय दादा, चहा झाला आहे माझं. तुमचं झालं का अजय दादा चहा? नक्कीच सांगा. आणि प्लीज तुमच्या बहिणीला सपोर्ट करा. मी महाराष्ट्रातून महाराष्ट्रामधून आहे बरं. काही यू पी बिहारची लाईव्ह नाही आपली, तर तुमच्या चांगल्या बहिणीची लाईव्ह आहे आणि चांगल्या आपल्या महाराष्ट्रातल्या माणसाची ला लेडीजची लाईव्ह आहे, तुमच्या बहिणीची लाईव्ह आहे. तर प्लीज तुम्ही लाईव्हला लाईक पण करू श करा. सॉरी, गुड इव्हिनिंग ओके. प्र प्रताप दादा, एवढं काय नाही, मी समजून घेतलं आहे. शेवटीला बहीण नाही समजून घेणार तर कोण घेणार? तुम्ही गुड मॉर्निंग म्हटलात, मग मी गुड इव्हिनिंग म्हटलं की प्रताप दादा it's okay. मटनवाले दादा हाय, नमस्कार मटनवाले दादा. काय चाललंय मग तुमचं? निवांत असाल आता सध्या, आहे की नाही? झालं का तुमचं चहा नाश्ता? नक्कीच सांगा. मी नांदेडचा आहे. हो का अजय अजय दादा? बरं बरं, नांदेड इकडं आलं ना, रत्नागिरी साईडला आले का नांदेड? कुठं आलं अजय दादा नांदेड?
नाही, लांब आहे.
नांदेड लांब आहे का? गणे गणेश सॉरी नागेश दादा, चहा चहा जेवण झाले का नागेश दादा?
जिल्हा आहे तो. नांदेड जिल्हा.
चहा झाला आता, जेवणाला वेळ आहे. सागर दादा जय शिवराय, जय शिवराय सागर दादा. एवढे जण तुम्ही आहेत पण लाईव्ह लाईक करत नाही आहेत, तर तुम्हाला वाटेल का तुम्ही आता एवढ्या कमेंट करताय, तुमची जर कमेंट नाही वाचले तर तुम्हाला किती राग येईल बरं सांगा बरं. मी तुमच्या कमेंट वाचते की नाही सगळ्यांच्या? मग तुम्ही लाईव्हला लाईक पण आलं पाहिजे की नाही? सागर दादा, नागेश दादा, अजय दादा, प्रताप दादा, लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. मला नाव घ्यावं लागलं तर प्लीज सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. आम्ही आहे. हो का प्रताप दादा? मराठीमध्ये टाका कमेंट. सागर दादा, श्रावण महिने मटण कमी. हो ना, श्रावण महिन्यात नाहीच खात. जय श्रीराम ताई, जय श्रीराम विलास दादा. मी दादा बाळगप. आकाश दादा हाय, नमस्कार. बाई बाय ताई, मी जेवण बनवत आहे. बरं स्वाती ताई, काळजी घे. गणेश दादा हॅलो, नमस्कार. झालं का गणेश दादा चहा वगैरे तुमचं? कसं काय काय झालं स्वप्नील दादा तुला?
म्हणून त्यांच्या
चेहरा पाडायला. ताई मी लाईक केलं आहे बघ आधी. हो का अजय दादा? बरं. विराज दादा हाय, नमस्कार. झालं का चहा वगैरे? तुमचं गाव कोणतं? विराज दादा माझं गाव रत्नागिरी. तुम ताई तुमचं गाव कोणतं?
त्यांच्याकडे
प्रताप दादा रत्नागिरी गाव आहे, महाराष्ट्र. दादा हाय, नमस्कार दादा. प्लीज पटपट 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 लाईव्हला लाईक येऊ द्या. तुम्हाला वाटत नाही का की अरे यू पी बिहारच्या लाईव्हला एवढे लोक तू असतात, बापरे एवढे असतात, दोन दोन हजार तीन तीन हजार, आणि एवढे वाईट घाण असतात ना, एवढे घाण असतात लाईव्ह त्या. तसल्या लाईव्हला एक एक हजार आणि पाचशे पाचशे आणि दीड दीड हजार ला लाईक असतात. तर आपल्या लाईव्हला महाराष्ट्रातल्या लेडीजला लेडीजच्या लाईव्हला तुम्ही पन्नास पण लाईक करू शकत नाही, शंभर पण लाईक करू शकत नाही.
त्यांची
किती अवघड आहे सांगा बरं. मग फक्त यू पी बिहारच्या लाईव्हला सगळेजण साथ देतात, तर असं नाही म्हणून ते लोक पुढे आहेत आणि आपली महाराष्ट्रातले लोक मागे आहेत. कारण की आपली महाराष्ट्रातले लोक महाराष्ट्रातल्या लोकांना साथ देत नाही आहेत म्हणून मागे आहेत. त्या घाण लाईव्हला साथ देतात. विसरली बाबा तू? नाही रे बाबा, कसं विसरेन आता तर तुला ज्येष्ठ बोलली की बाबा स्वप्नील दादा. लय जय लहूजी ताई, लाईक डन, thank you Babasaheb दादा नमस्कार. विसरली बाबा तू? नाही रे बाबा, भावाला कोण बहीण विसरते का रे? असं काय म्हणतोयस, कशी विसरेन? तर तुम्हाला कितपत योग्य वाटतं बघा.
झाली.
आपली लोकं पुढे गेली पाहिजेत की लोक ती पुढे गेली पाहिजेत ते सांगा. ताई मी लाईक केलं आहे, माझी कमेंट वाच. अय्यो लगेच आल्या आल्या, ताई मी लाईक केलं आहे, माझी कमेंट वाच. लाईव्हला लाईक कर पहिले. भांडणं नाहीत का आज? कुठं चालली? ट्रेनमध्ये आहे व दरवाजात आहे, रात्री तू लाईव्हला. बाय, काळजी घे. ए बाबा दरवाजात उभा नको राहू बरं का, दरवाजात उभा राहू नको आणि दरवाजात उभं राहून टायपिंग करू नको.